कोथिंबीर, खोबरं, अद्रक आणि लसूण.
हां, भाजी की हां.
एकत्र पेस्ट काही आणि
नाही, हे आधी खोबरं भाजी घेतं का?
नाही नाही, कच्चं शेते.
कच्चच टाकत?
कच्चंच टाकून तेल मग मजानं परती घेत होते.
हा का?
मस्त लाल जरद होई गे.
कच्च. हां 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 कच्चा खोबरं नाही भाजी की का?
कच्चं टाक आणि तेल मन परती घेत मस्त लाल जरत आणि मग मसाला टाकेन.
हां.
कढई ठेवेल शे.
हां.
तेल टाकेल शे.
हां.
तेल कढई तापी गई.
हां.
आलं, कोथिंबीर, खोबरं, लसूण एकत्र पेस्ट करेल शे. तेल तापणं पेस्ट दळी घेते.
हां.
दळी सनी करपी राहीन आता शेवभाजी करायची आमले.
काय काय टाकेल शे त्याला माझा?
आलं, कोथिंबीर, खोबरं, लसूण.
हां, त्याची पेस्ट केली.
त्यांनी पेस्ट केली.
हां, त्यानी पेस्ट.
त्याची नाही केली, त्याने पेस्ट केली.
थांबा थांबा. हां.
पेस्ट करताय गई का?
हां.
नंतर मग मटण मसाला आणि लसूण कांदानी पेस्ट टाकानं. काळा मसाला, लाल मसाला, थोडीशी आलं, कोथिंबीर, लसूण पेस्ट करपी घेते. मीठ टाक. कांदा लसूण मसाला टाकी राहीन आता. नंतर थोडीशी हळद.
हळद टाकी का?
थोडीशी हळद टाकी.
हं.
थोडासा लाल मसाला, थोडासा काळा मसाला. शेवभाजी करायची आमले.
बागलांची शेवभाजी आहे आणि आमच्या जाऊबाईंकडची शेवभाजी बागलानी त्या अहिराणीतच बोलत आहे.
आई कर पाहिजे का दगदग टाक.
काय टाका नसे आता त्यांना हजार?
आता काळा मसाला, लाल मसाला, हळद, मीठ, मटण मसाला टाकी सणी आणि मस्त पेस्ट करी घेते आता.
हं.
करपाय घेते आता.
करपाई गई. हा, मसाला टाकून आता आपण करपली आहे ती. काय हे ताई?
येसूर्ण पीठ.
येसूरनं पीठ शे का?
हां, येसूर्ण पीठ.
हं. येसूरनं पीठ आता तेच दळेल शे ते. काय काय टाकेल शे येसूरनं पीठ मग?
बाजरी, गहू, तांदूळ, हरभरा डाळ. हरभरा डाळ, बाजरी, गहू, तांदूळ भाजी आणि दळी घेत.
भाजून घेतलं आणि मग दळून घेतलं मिक्सरमधून.
भाजून दळून घेतलं.
हे आमच्याकडे बागलांमध्ये त्याला येसूरचं पीठ असं म्हणतात.
हं.
डाळ दाना येसुना पीठ म्हणतोस त्याले. आणि भाजीला उकळी वणी का शेव टाकी देवाने.
हां.
2 मिनटं राहू देवाने आणि लगेच जेवण बसा.
आता उकळी येस तोपर्यंत थांबायचं आहे आपल्याला.
थांबा. तू काय सरला बाय? शेव टाकी दिली आता भाजी मजार. आता शेव टाकी शेवभाजी करायला होता आम्ही. खूप छान होईल. आलं, कोथिंबीर, खोबरं, लसूण, काळा मसाला, लाल मसाला, मीठ, हळद आणि मटण मसाला टाकीसनी मस्तपैकी गिरवी केली. गिरवी कई आणि नंतर मग शेव टाकी गिरवी कई आणि शेवभाजी टाक, शेव टाकी आणि शेवभाजी कई.
हां. ग्रेव्ही केली. हां.
खूप सुंदर आणि खूप छान, चवीला मस्त भारी होती.
मज्जानी शेवभाजी वहिनी, मज्जानी.
वास खूप सुंदर आहे ना.
हा का?
वास खूप छान सुंदर ही राहिला.
छान वास वास छान येतोय.
कितला वाजला म्हणणार काही काय माहिती. श्री चल.